ओळखत नाही मला, खरं ओळखत नाही.
आमच्या पोराच विचार.
मोबाईल यूज करताय काय? कपडे कुठं मिळते आज, सगळं स्वस्त कुठं मिळते, मटेरियल सगळं तिथे येते आपल्याला ते. आता तुम्हाला म्हणलं तो पण जरासं फोटो काढा, लोकेशन भारी झाले. तर Sampla ki vishy भावांनो, कसं काय तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळ सकाळ आवरून आपण डायरेक्ट चालू आहे सांगलीला. कारण काय विषय आहे, सांगलीला आपलं एक shoot आहे मोबाईल दुकानाचं आणि कपड्याचं. तर विषय काय झाला माहिती आहे काय, एडिटिंग पण राहिले, खूप लय एडिटिंग राहिले, तर ते करून जाणार आहे, म्हणजे करून जाणार होतो पण ते काय केलं नाही आता. तर म्हटलं पहिला shoot करून या म्हटलं आणि दुपारी एडिट करा. म्हणजे काय कसं केले, एक टाइम ठेवलाय, त्या टायमिंगनुसार आता एडिट आणि shoot करायचा आपण, असा विषय झाला आहे. तर अमोलच्या इथं आले आणि आल्याला इथं ह्यो भेटला, गुरु भेटलाय ब्लॉगर. आणि ते कुठं आहे त्यो भामटा माणूस बसलाय, भामटा माणूस सकाळ सकाळी उठून. चला तर आजचा आउटफिट कसं दिसाले मला सांगा कमेंट करून, आउटफिट. तर आपण काय इथं, अरे कसला क्वालिटी फुल बकरा रे, मोठाचे मोठा आहे बघ.
फुलपाखरू किती फुलपाखरू बघ की, कास पठार म्हणून आले वाटतं.
तर हा कासपठार मधून आले, कासपठारमध्ये एवढी फुल नाही आहेत पण जरा कमी आहेत. तर विषय आणि तिथं ऊन आहे रे कासपठारला. तर विषय झाला इथं काय आपण फक्त पाच मिनिटच थांबतोय, काय विषय नाही, कारण इथं शूटला जायचं आहे. तर बघूया आता काय काय विषय आजचं नियोजन दिवसभराचं. तर रस्ता बंद केला तर इथं रस्ता बंद केला का काय नाही नाही चल. तर आता ते माणसं व्हिडिओ घेतले काय ते बघा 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 बघा, तर बघून घाबरायला लागले ते. <laughs> तर असं बोलताना जरा हे होत्या आपल्याला समजून घ्या. तर विषय काय झालाय, आता आलोय निखिल दुकानमध्ये. तर आता बघूया ते कोणाला तर सोडायचं आहे. आला आला का फोन? बरं झाला आला. तर आता त्यांना पहिला सोडायचं आहे आणि मग नंतर आम्ही सांगलीला जाणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे मी एकटं कुठे जायत नाही, कारण जाऊच वाटत नाही. तर बघूया चला आता सांगलीला जाताना ब्लॉग येतो, चला. तर विषय काय झालाय, निखिल आता पुढे गेला बस स्टँड पाशी आणि अनिकेत मला सोडायला सोडायला यायला लागलाय आपलं बस स्टँड वरती. काय विषय झालाय, गाडी माझी एका नेला मित्रानं, मग म्हणलं तोपर्यंत सोड, तिथनं मग सांगलीला जाणार आहे. तर चला. हुडकाले बा मला ते इकडे बघा ना, मग सगळीकडे बघाले. कोण आहे? निखिलच की. होय तर हुडकाले बघ मला. काय तुला दिसायला लागले, काय घ्यायला यो, काय तर घ्यायला लागला रे यो. तर आता इथनं म्हणजे अनिकेत गेला, आता इथनं चाललोय आता सांगलीला. कारण सांगलीमध्ये आपलं shoot आहे, तुम्हाला माहिती आहे मोबाईल दुकानाचं. कपड्याचा काय त्यांचा फोन आला नाही आणि एकच घेतो दिवसात, कारण लई ते त्रासदायक व्हायले जरा. तर चला, तर इथंच आहे आजचं आपलं shoot, म्हणजे याच्या मागं आहे सफाई बेकरीच्या बरोबर साईडला मोबाईल दुकान. तर बघूया चला आता आहेत का नाही ते मोबाईल एक्सचेंज वाला मधलं, जे की विश्रामबागमध्ये आहे. तर बघूया जरा आतमध्ये मोबाईल कसे आहेत, चला. झालंय सगळं shoot, बघितलं असणार मोबाईल कसे कसे काय काय आहेत तिथं. तर आता इथनं डायरेक्ट चाललोय, आता सगळ्यांना काय माहीत असणार कुठं जातोय जाता आता मी. तर कॉफी प्यायला चाललोय निखिलाच्या इथं, मग तिथं जाणार आहे घरला. तर चला काही तर दादा भेटल्यात. दादांची ओळख आणि माझी ओळख लय जुनी आहे फार. <laughs> काय विषय इकडे काय
काय तुझं तू दिसलाच म्हणून थांबलोय, तर पार्सल द्यायला आलो.
असा विषय होय. बरं झालं भेटला.
म्हणजे काय आता हे स्वतः चालू केलं.
तर मला म्हणाल्यात फॉलो बिलो केले आणि इथं फॉलो केलंय मला अजून. काय चेष्टा करलाय काय? आयडीला फॉलो करा की आपल्या. आता मला व्हिडिओ येतात बघा कंटिन्यू. सगळं कपडे कुठं मिळते सगळं स्वस्त कुठं मिळते, मटेरियल सगळं तिथे येते आपल्याला ते आता तुम्हाला. तर सिग्नल लागल्यापासून इथं लईच गर्दी व्हायला लागल्या. गर्दी म्हणजे गर्दी व्हायला लागल्या इथं. तर आता झालंय सगळं सांगलीतलं काम. तर डायरेक्ट आता कॉफी देऊन डायरेक्ट घरला चाललोय, कारण काय विषय झालाय, एक शूट आपल्याला, पण ते आता आत्ता जाणार नाही, तीन चारला जाणार आहे. हा चालेल दिवस पोरगं. <laughs> तर आता पहिला जेवतो अनरिलेटेड करायचं आहे. तर चला. मोबाईल यूज करताय काय? मोबाईल यूज करताय? मोबाईल यूज करत नाही. मोबाईल यूज करत नाही म्हणून ओळखत नाही. त्यांनी घरा बसले. तू ओळखतेस काय मला?
ओके.
कोण आहे?
Ashuda
आणि हे तिकडे रे, मला ओळखतेस काय मला? कोण आहे मी सांग.
Ashuda
आणि
Ashuda Ashuda Sampla ki vishy.
हा <laughs> हसायला बघ कसं. ए तीनला फोन लावतो. तर विषय काय झालाय, अचानक धप्पा आलाय, म्हणजे कॉल आलाय. तर इथनं चाललोय आम्ही डायरेक्ट एरंडोलीला, कारण इथं एक व्हिडिओ करायचा आहे. तर विषय काय झाला माहिती आहे काय, कुठली एक गाडी आल्या, बोलायचं मला काय कळत नाही. आणि इथं कुत्रे भुका लागल्यात, तरी आम्ही घाबरत नाही कोणाला. अरे की अरे की. तर चला बघूया. पुढे मोठा डॉन आहे, वातावरण पण भारी पडले. पुढे मोठा डॉन आहे, मोठा डॉन आहे हे कुत्रा ह्याला. तर एरंडोली आहे की नाही, मिरजेपासून बरोबर सतरा किलोमीटर आहे, सतरा ते अठरा. जायला बरोबर अर्धा तास तरी लागतोय. आणि इथनं गाड्या जरा अशा येत असतात म्हणून जरा नीट चालवायची गाडी. लोकेशन मॅटर करते ब्रो, लोकेशन मॅटर करते. तर आलोय एरंडोली गावामध्ये, तर अजून यायचे त्यांनी. तर इथे एक बिल्डिंग आहे, तिथे शूट करायचं आहे. म्हणजे त्यांनी बिल्डिंग बांधतात, त्या बिल्डिंगचा आपल्याला शूट करायचं आहे. खेडेगाव सेम खेडेगावासारखं आहे इथं. इथं कसं बस बसायला त्यांनी बघा, भारी वाटतं इथं जरा गावात राहायला. मला असं विलेज लय आवडते क्वालिटीमध्ये, पण तिथं पोरं पाहिजे, एकटा राहून काय फायदा नाही. तर बघा त्यांनी यायला लागल्यात. तर चला. तर ह्योच ते बंगला, तिथं आपल्याला शूट घ्यायचा आहे. आता बघूया आता आत कसं काय काय बांधलं, तिथे शूट घेऊ पहिला. तर चला. जाता आता आलो इथं मच्छी खायला. निखिल म्हणाला की मी म्हणतो सिक्स्टी फाय खाऊया, पण निखिल म्हणला की मच्छी खाऊया. बघूया आता इथं मच्छी कसं लागते. निखिल कधी खाल्लायस ना तू? बघूया आता.
हे हाय खोया काटा बघ,
टोचत नाही काढायचं.
जरा जरा कॉल लागला. मित्रांनो झाले सगळं शूट आता इथलं एरंडोली मधनं. तर इथनं डायरेक्ट आता घरला जाणार आहे, कारण काय विषय आहे जरा एडिट पण करायचा आहे. वातावरण क्वालिटी म्हणजे क्वालिटी पडले. कसा बसलाय बघा. तर विषय काय झालाय म्हणलं तो पण जरासा फोटो काढ्या, लोकेशन भारी झाले बघा, लोकेशन क्वालिटी. म्हणलं निखिलला फोटो काढ्या. काय आलं सामीना अमिना सारखं ट्राय करणार आहे. हे व्हिडिओ घे चाल तर सामीना अमिना माहिती आहे ए सामीना अमिना कुठलं तरी गाणं आहे ते. तर मित्रांनो आत्ता आलोय, आता आवरतो जरा, जेवतो, कारण काय झालाय आज लय वैताग आलाय. आज काय शूट नव्हतं सोडा, तरी पण बसून बसून आलाय. आणि शूट असलं तरी पण असं असते, नसलं तरी पण असं असते. तर आता काय नव्हतं. तर भावांनो हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर आणि भावांनो सबस्क्राईब तेवढं करा. चला.